महाराष्ट्र बंदची हाक आली होती, पण न्यायालयाने ती रद्द करून तुम्ही आज मूक निषेध करतायत पनवेलमध्ये, काय सांगाल त्याविषयी?
या ठिकाणी 13 ऑगस्टला बदलापूरला दोन चिमुरड्यांसोबत जो अतिशय घृणास्पद असा प्रकार घडला, त्यानंतर बदलापूर सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो लोकप्रक्षोभाचा आगडोंब उसळला, त्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी आजच्या महाराष्ट्र बंदचा निर्णय घेतलेला होता. पण कालच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या बंदबाबत थोडेसे ॲडव्हर्स शेरे मारले. हा बंद बेकायदेशीर असेल म्हणून जाहीर केला आणि त्याची दखल घेत न्यायालयाचा आदर राखत महाविकास आघाडीच्या नेतृत्वानं आजचा बंद रद्द करून ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांनी या ठिकाणी तोंडाला काळ्या पिट्टी बांधून या प्रकाराचा निषेध करावा अशा पद्धतीच्या सूचना केल्या आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही मंडळी निषेध करण्यासाठी बसलेलो आहोत. जो प्रकार घडला तो अतिशय घृणास्पद, अतिशय निंदाजनक आणि खरं तर त्या प्रकाराची दाद दखल सरकारनं आणि त्या संस्थेनं तातडीनं घेऊन या चिमुरड्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता. पण न्याय राहिला बाजूला. त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये जे सजग तरुण बदलापुराचे उतरलेले होते त्यांना अक्षरशः पोलीस गुन्हेगारासारखे नेताना आपण परवा दिवशी बघितलं. त्याचबरोबर या ठिकाणी कुठल्याही बऱ्या वाईट गोष्टीवर जनतेच्या प्रतिक्रिया या येत असतातच आणि त्या येणं अपेक्षितच आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे संविधानानं, घटनेनं भारतीय नागरिकाला दिलेलं आहे. पण या प्रकरणामध्ये राज्य शासनाची, पोलीस प्रशासन असेल किंवा एकंदरच साऱ्या सरकारची नाचक्की झालेली आहे आणि त्यामुळे याचा कुठे फारसा गवगवा होऊ नये, लोकांपर्यंत हा विषय कमीत कमी जावा हा प्रयत्न सरकार या पद्धतीनं करतोय. नियमितपणानं सरकारच्या बाजूनं हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी पिटिशनर म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीनं या ठिकाणीही पुन्हा तेच काम केलेलं आहे आणि न्यायालयानं जो निर्णय दिला त्याचा आदर राखत आम्ही मंडळी बंद रद्द केलेला आहे. पण ज्या भावना सर्वसामान्य जनतेच्या आहेत ते लोकांसमोर आल्या पाहिजेत या उद्देशानं आम्ही या ठिकाणी बसलोय. जी पीडा या चिमुरड्यांच्या आणि त्या परिवाराच्या वाट्याला आली ती कुणाच्याही वाट्याला येऊ नये असं जर शासनाचं मत असेल तर शासनानं अशा पद्धतीचा रडीचा डाव न खेळता चोख आणि ठोक कारवाई केली पाहिजे आणि या नराधमाला फाशी होईल या दृष्टिकोनातून खटला दाखल केला पाहिजे, फुलप्रूफ खटला दाखल केला पाहिजे, हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवला पाहिजे आणि फाशीची सजा मिळवून तिची अंमलबजावणी ही लवकरात लवकर केली पाहिजे. आपण बघतोय की या घटनेनंतर अकोला असेल, नाशिक असेल, पुणा असेल, मुंबई असेल, अशा अनेक ठिकाणी प्रकरणं उघड होत आहेत. म्हणजे मुलींना आई वडिलांनी शाळेत पाठवायचं की नाही असा संभ्रम एका वेळेत निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या साऱ्या परिस्थितीचा सरकारनं दखल घेऊन बंदोबस्त केला पाहिजे. त्याऐवजी जनतेच्या भावना लोकांसमोर येणार नाही याचा बंदोबस्त करण्यात मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि सरकार लागलेला आहे. या ठिकाणी अतिशय दुर्दैवाची बाब ही आहे, ज्या बदलापूर पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला त्या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून एक महिला अधिकारी कार्यरत आहेत. पण दुर्दैवानं त्यांनीही या ठिकाणी या चिमुरड्यांना न्याय देण्याच्या दिशेनं प्रयत्न केले नाहीत. उलटा नालायक सत्ताधाऱ्यांचे आदेश पाळत या ठिकाणी या प्रकार दडपण्याच्या दृष्टीनं गुन्हा दाखल करायला 12-12 तास पालकांना बसवण्यापर्यंत या महिला अधिकाऱ्याची मजल गेली, ही गोष्ट निश्चितपणानं निंदनीय आहे. या साऱ्या प्रकरणाचा, शासनाचा या प्रकरणातल्या भूमिकेचा पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीनं, सर्वसामान्य पनवेलकरांच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि भविष्याच्या कालखंडामध्ये याच्यामध्ये निश्चितपणानं बदल होऊन मुली, महिला, भगिनी या सुरक्षित राहिल्या पाहिजेत, त्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजेत, अशा पद्धतीची आमची धारणा आहे. तशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी शासनाकडे.
आजच्या मूक मोर्चाचं जर आयोजन बघितलं तर भाचीचा बॅनर हा आकर्षक ठरलेला आहे. भाचीनं मागणी केली आहे का आईला 1500
सारी लेडीज बहनों के लिए मैं लकी थी, मैंने पढ़ाई कर ली, मैं बच गई, मैं कॉलेज गई, लेकिन छोटी छोटी बच्चियों का क्या? क्या है ये? इसलिए ये सरकार बनी है। अगर हम अपनी बहनों को, अपनी बेटियों को बचा नहीं सकते।
आणि सरकारने महाराष्ट्रातल्या माता भगिनींना न्याय दिला पाहिजे, कारण जर एका महिलेवरती अत्याचार होत असेल तर त्या महिलेचा पूर्ण कुटुंब हा उद्ध्वस्त होत असतो आणि ती जी महिला आहे ती पूर्ण आयुष्यातून निघून जाते, तिला त्याच्यातून सावरणं मुश्किल होतं. तेव्हा मला सरकारला नम्र विनंती आहे की हे ज्या घटना घडत आहेत, लागोपाठ घडत आहेत, तेव्हा त्या लोकांना लवकरात लवकर तुम्ही शिक्षा अनाऊन्स करा. नुसतं तुम्ही कमिटी नेमताय, SIT नेमताय, हे न करता लवकरात लवकर तुम्ही त्यांना न्याय द्या आणि त्वरित निर्णय घ्या. कारण राजकारण करायचं नाही आहे. विरोधी पक्षनेता म्हणून, महाविकास आघाडी म्हणून आम्हाला राजकारण नाही करायचं आहे. महिलांना 1500 रुपये मिळतात, त्या 1500 रुपयामध्ये काही नाही, एक सिलेंडर पण येणार नाही. पण माझं एवढंच म्हणणं की महिलांना सुरक्षा, आमच्या शरीराची सुरक्षा, आमच्या मनाची सुरक्षा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि मी पुन्हा एकदा माझ्या